शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मदत देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता जर पाहायला गेलं तर पीक विमा, कर्जमाफी व अनुदानासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर बातम्या पाहायला मिळतील व दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिले सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सोयाबीन उत्पादकांना दिलासा. केंद्र सरकार राज्यात 90 दिवसांसाठी हमीभावाने सोयाबीन खरेदी करणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या दोन राज्यांमध्ये 90 दिवसांसाठी किमान हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. समर्थन मूल्य योजनेअंतर्गत सोयाबीन आणि उडीद या दोन पिकांसाठीही खरेदी केंद्रे सुरू करण्यास केंद्रीय कृषी मंत्रालयाने होकार दर्शवला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार अतिवृष्टीची नुकसान भरपाई. जर पाहायला गेलं तर राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना 13,600 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना 27,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी नुकसान भरपाई आता देण्यात येणार आहे. अखेर शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी 5,000 रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महायुती व महसूल विभागाच्या साहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन 10 सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे आश्वासन. आता जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील जवळपास सर्वच महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्तीचा पाऊस झाल्यामुळे सर्वत्र अतिवृष्टी होऊन शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना थेट मदत करण्यात यावी यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असा शब्द कृषी मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी दिला आहे. त्यानुसार आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा.
अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, ठिबकचे अनुदान होणार जमा, राज्य सरकारचा GR निघाला. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी ठिबकच्या अनुदानाची प्रतीक्षा करत होते, मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. अनेक दिवसांपासून रखडलेले ठिबकचे अनुदान आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे व या संदर्भातील GR देखील निघालेला असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे. 12,000 शेतकरी eKYC विना 162 कोटी रुपये तिजोरीत पडून, शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनेक योजनांचे पैसे जमा होत आहेत. मात्र 12,000 शेतकऱ्यांचे eKYC विना 162 कोटी रुपये तिजोरीमध्ये पडून आहेत. मात्र याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जे शेतकरी KYC करणार आहेत अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे सानुग्रह अनुदान जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ KYC करण्याचे आवाहन सध्या होत आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचे आश्वासन. जर पाहायला गेलं तर यंदा राज्यामध्ये सगळीकडे चांगला पाऊस झालेला आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये उत्साह आहे. मात्र काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेतीचे नुकसान झाले आहे, पण राज्य सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी असून त्यांना सर्व मदत केली जाईल असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिला आहे. बफर स्टॉकमधील कांद्याची किरकोळ विक्री सुरू, दिल्ली मुंबईमध्ये 40 केंद्रावर विक्री, किलोला 35 रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत 4.75 लाख टन कांद्याची खरेदी पूर्ण झाल्यानंतर त्याचा साठा करण्यात आलेला होता. सध्या ग्राहकांकडून दरामध्ये ओरड नाही, शिवाय शेतकऱ्यांकडून कांद्याची आवक बाजारामध्ये सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने नाफेड व NCCFच्या माध्यमातून खरेदी केलेला हा कांदा बाजारामध्ये आणून दर नियंत्रणासाठी हस्तक्षेप करण्यात आलेला आहे. सध्या दिल्ली व मुंबईमध्ये किरकोळ विक्री सुरू झाली असून किलोला 35 रुपयांचा दर देण्यात आलेला आहे. पिकांची नुकसान भरपाई हवी असेल तर शेतकऱ्यांनो ई पीक पाहणी करा, शेतकऱ्यांना आपल्या पिकांची ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पिकांची पावसासह इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई तसेच पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान क्लेम मिळवण्यासाठी ई पीक पाहणी करणे प्रत्येक शेतकऱ्याला राज्य सरकारने अनिवार्य केले आहे. त्यामुळे प्रत्येकाने ई पीक पाहणी करून घ्यावी असे आवाहन सध्या शेतकऱ्यांना केले जात आहे. ई पीक पाहणी केली तर शेतकऱ्यांना आगामी काळामध्ये पीक विम्याचा व नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. बाजारामध्ये आवक ही वाढते, नव्या हंगामावर लक्ष. बाजारामध्ये सोयाबीन दर 4700 रुपयांवर, यंदा हमीभावाचा टप्पा ओलांडणार. सध्या जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसांपासून सोयाबीनचे दर वाढू लागलेले आहेत. अशातच बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे कमाल दर 4680 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये सोयाबीनचे दर हमीभावाचा टप्पा ओलांडण्याची शक्यता वाढलेली आहे. दरामध्ये वाढ होत असल्याने बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवकही काहीशी वाढत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
एकाच वर्षामध्ये दोन वेळा पीक कर्जाची उचल केलेल्या पात्र शेतकऱ्यांना मिळाले प्रोत्साहनचे 40 कोटी रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रत्येकी 50,000 रुपयांचे अनुदान हे जमा होत आहे. एकाच वर्षामध्ये दोन वेळा पीक कर्जाची उचल केलेल्या पात्र शेतकऱ्यांना प्रोत्साहनचे 40 कोटी रुपयांचे अनुदान हे मंजूर करण्यात आले आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रत्येकी 50,000 रुपयांचे अनुदान हे जमा होत आहे. 8 दिवसात पूर्ण करा नुकसानीचे सॅम्पल सर्वे, कृषी मंत्र्यांचे विमा कंपनी सूचना. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांमध्ये झालेल्या सततच्या पावसाच्या पाण्यामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून तातडीने त्याचे सॅम्पल सर्वे विमा कंपनीस व कृषी विभागाने संयुक्तरित्या 8 दिवसांमध्ये पूर्ण करून त्यापुढील 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अग्रिम पीक विमा मिळावा असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. त्यानुसार आता 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. 16,000 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड, अवकाळीमुळे पिकांचे नुकसान, मदत मंजूर. जर पाहायला गेलं तर गेल्या फेब्रुवारी व एप्रिलमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे अकोला जिल्ह्यात पिकांचे नुकसान झालेल्या 27,680 शेतकऱ्यांसाठी 54 कोटी 55 लाख रुपयांचे मदत निधी मंजूर करण्यात आले होते. त्यानुसार आता या 16,000 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या असून या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार अतिवृष्टीची भरपाई. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 307 कोटी 25 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्यानुसार आता राज्यातील 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 26 जिल्ह्यांची यादी जर पाहायची असेल तर आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानुसार तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन होऊ शकता. ई पीक पाहणी नोंद करण्याची जबाबदारी आता पोलीस पाटलांकडे, शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणीची नोंदणीची जबाबदारी कोतवालाकडे असते, पण ते संपावर गेल्याने आता पोलीस पाटलांच्या खांद्यावर जबाबदारी देण्यात आलेली असून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. 5,000 रुपयांच्या मदतीसाठी जिल्ह्यात 5 लाखाहून अधिक शेतकरी पात्र, गतवर्षीच्या सोयाबीन कपाशी पिकांना मिळणार मदत. जर पाहायला गेलं तर गतवर्षीच्या कपाशी व सोयाबीनला 4 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हेक्टरी 5,000 रुपयांच्या पटीमध्ये जास्तीत जास्त 20,000 रुपयांची आर्थिक मदत राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. यासाठी सरकारच्या पोर्टलमध्ये पात्र शेतकऱ्यांची माहिती भरण्यात येत आहे. अहिल्यादेवीनगर जिल्ह्यात संयुक्त आणि व्यक्तिगत 5 लाखाहून अधिक शेतकरी यासाठी पात्र असून उर्वरित राज्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे.
2022 सालामध्ये अतिवृष्टी, नगर जिल्ह्यासाठी 26 कोटी रुपयांचा निधी मंजूर. आता जर पाहायला गेलं तर नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सन 2022च्या पावसाळी हंगामामध्ये सततच्या पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे नगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना अतिरिक्त 25 कोटी 97 लाख 89 हजार रुपयांचा आता लाभ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन होऊ शकता. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.